हर घर तिरंगा या अभियानाने संपूर्ण चांदूर रेल्वे नगरी भारत माता की जय जयघोषाने दुमदुमून गेली होती. हर घर तिरंगा अभियानाद्वारे भारतातील प्रत्येक घरावर राष्ट्रध्वज फडकावा यासाठी सरकारने वीस कोटी घरांचे लक्ष्य निश्चित केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर एक ट्विट करत हर घर तिरंगा या मोहिमेबद्दल माहिती दिली होती. तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा फडकवून या मोहिमेला बळकटी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. याच अनुषंगाने वेगवेगळ्या शाळांनी संपूर्ण चांदूर रेल्वेमधून आपल्या देशाप्रतीचे प्रेम व जयघोषाने संपूर्ण चांदूर नगरी दुमदुमून टाकली होती. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.